नमस्कार मित्रांनो, मी राज जाधव. तर आता आम्ही इलो सड्यार इलो, मी आणि काकी. बघा, तुमका सोडो दाखयता धाकोऱ्याचो. तो बघा, धाकोऱ्याचो सोडो मोठो. हो बघा, पूर्ण धाकोरा हिरवे हिरव्या गार. हे बघा सोडा, हे बघा, हे बघा, अडे बैल या करतात. हे बघा, चारा बिरा खाऊ गेले बैल. हे बघा, बैल इले बघा. हे बघा, काका. थंयसून येतात काका, धावडी देतात तांकां बैलांक. हे बघा, मोठो बघा. ह्यो सोडो. तर आम्ही इलो सड्यार, त्या ह्या करतलो आता, मानगे काडू गेलो. काकी या ती मांगरात ठेवले त्यांका. काकीक मांगरात ठेवलं. तर काकी वांगडा इले मी सड्यार इलं धाकोऱ्याच्या. पाठसून दिसता बघा तुमका. बघा ते, पण आता असे नाही, ते घराच्या बाजूक करीत अडे बागातय करून ठेवतात ते त्यांका रवाक बिवाक. बघा, नाही हो अजून येतले, कोणतरी इल्लो होतं. मांगर त्यांचं नाही गे. हे काकी या उभी. काकी एक मानगे होय. अरे बा, मानगे हाडू गेली ती.
मानगे बघू गेलो बाबा, हाडून नाही.
बघू गेलं, तोडतले घ्यावं तर. ही त्यांची काजी.
आधी जमानी मालक घेऊन मालक तयार
हे त्यांचं मांगर. पहिले असेच घालीत मग हे काकी मांगर ते असेच घालीत मा मांगर हे.
होय, लोकांची मांगर तसे.
हे बघ.
कोणा सांगतो?
नाही नाही, सोनेक नाही. हे काजी बिजी असत त्यांची नाही गे? सगळा ढाकोर एका दिला या. हे बघा मेट्टा मेट्टा बघ तू, मानग्याची मेट्टा खंय दिसत नाही होत. हे बघ झाडा तवशी मगे ही तवशी असत त्यांच्याकडे. येतले ते तवशी आणि काय काय असा बघ तू दोडकी बेडकी लायत काय मध्ये. काकी कुडकुडता. हे बघा पाणी दाखवते तुमका. हे बघा सोडो आणि झाडा बिडा असं थोडे, पण ते अजून गावाक नाही काका काय गेले ते इले काय नाही अजून माहिती नाही. आणि फोनही लागणार ना, रेंजही नाही त्यांका. हे बघा पाणी बघा कसं वत्ता सड्यावर ढाकोऱ्याक. हे बघा हो गावले काका काय ते गावाक नाही. मग उद्या येऊया आम्ही घरात. तो दुसऱ्यांच्या मांगरात गेलो आम्ही. आता ह्यो यांचो मांगर, दुसऱ्यांच्या मांगरात गेलो. हे बघा आंबे, आंब्याची झाडा आणि हा पाणी वाहता. बघा खंयसून पाणी येता बघा व्हावता.
मी आता इथे जातो मुलकाचा मांगार खूप त्यामुळे एकान सांग होय तिथं कडे तडे जावं तू तडे गेलो.
चढ ना मग हो, सकाळी उठून बसलो, सकाळी नसं इतक्याला 8 वाजता इलो होतो, बघलं तर इकडे जाग नाही.
तो गेलो म्हणजे तो नको वांगडा म्हणजे ह्या पोरग्या सांगला.
होय बघ आता.
खंयचो बरो की बघ चल.
दिनांग ना.
छत्री घे.
फक्त बेटा बघून जाऊया.
बेटा बघू जाऊया, बाकीचा उद्या.
बघूया.
चला मेटा बघूक जाऊया. मेटा काय बेटा?
आमची दादी मेटा सारखी.
मेटा काय बेटा ती? हे बघा मेटा. मेटा म्हणजे बांबू ह्याची ह्या मानगी, मानगी म्हणजे बांबू. हे बघा मेटा. हे काका मेटा खंय खूप असत ते सांगतात ते. काकी बघता.
असले येता ना असले.
बघ कशी कितक्या काय होय काय ते काय.
मी आता काढ नाही ना, आता काढू. आता मरण काय, आता काढू.
तो येतले ती सांग. म्हणजे खूप आहो.
शेती हा काय का?
असले काढू होय असले तुमका दाखवून देतो.
फोटो मारता.
व्हिडिओ करते तुमचो. तुमका व्हिडिओ नेटार जातले तुम्ही, इंटरनेटार डायरेक्ट युट्यूबार.
आणखी कडे
काय काय आता तुमचं बघ.
ते येतले मान्य ते
येऊन येऊन.
लागली म्हणा आपणा नाही तुका थंडी लागली म्हणते मग तू. आता दुसरं मॅट बघ जातो होय मा. हे बघ दुसरं मॅट.
आणि का मोठ्या मोठ्या बघूया, मोठ्या बघूया. राहा तुम्ही, मी आधी येतो एकदा.
ही शेती मळी कुणगी. बघा कुणगी असून कोणाकोणाक माहिती या नागराची नागरल्या होती फळी मारतात ती. मॅट पाऊस लागता.
काम कोणता कडे आता?
तडे काय टेम्पो लायले होते टेम्पो.
हो, रामाकडे.
रामाचेच
हो करा माहिती हा.
का?
माझ्याकडे हा टेम्पो.
हो, तो ओळख काढला माझ्या.
तू फोन लाव, नंबर हा म्हणजे तो.
रामाचो.
रामाचो हा रामाय हो, मग ताका सांगले काय झाला होतो होतो झाला.
कसलो कळस घे?
तो कळसाचा वड.
कळसाचो वड म्हणजे?
कळसाच्या वडाची काठी आम्ही
देऊळ पुढे गेले भाऊ तिच्या खालती.
हो, पण मी इले का कळसाच्या वडा आणि पालियेकराची शेतीकडे.
पाल्येकरांची.
चंद्रा पालियेकराची.
ते खालती.
हा, त्याच्या तडे देखू इल्लो एकदा हय.
मोडलो वाडो.
कोण आडे ह्या का देवाचो हा?
काढून ते हा काढा मानगे.
होय काय की?
हो.
देवाचो ह्या हा?
आधी तर सांगलेलं गेल्या वर्षी पण थोडे वरतलं होते मी.
कळसाचो वड देव भूतो दा. थडे ये. चला आता आम्ही जातो घराक. आता आम्ही घराक जातो. काकी आता मागसून. चला पावसाही लागता नाही, मोबाईल भिजलो तर परत बाद जात तर भीती. चला तर मग आता घराक जातो. ब्लॉग जर आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नकास. तर आता उद्याच्या ब्लॉगात बघूया खंय जातले तर. मागीर काकी उद्या खंय घेऊन जाता ती. चला तर मग बाय.